आम्ही दोघेजणी मिळून लंच करतो. सो सकाळचा जर ब्रेकफास्ट आपण हेवी केला, खूप आळशीपणा आला होता किंवा एक खूप माझा रुटीनच बिघडलं होतं बऱ्याच दिवसापासून, 2-3 महिना. हॅलो, गुड मॉर्निंग आणि मी रुपाली तुमचं आपला पुन्हा एकदा यूट्यूब चॅनलवरती स्वागत करत आहे. आता माझी झालेली आहे अर्ली मॉर्निंग. काव्या पण गेलेली आहे, काव्याचे पप्पा पण गेलेले आहेत ऑफिसला आणि त्यानंतरचा चालू होतो माझा रुटीन, म्हणजेच माझा पूर्ण डेचा. सो इथे मी घेतलेलं आहे कोमट पाणी आणि त्यामध्ये मी टाकणार आहे हा मध. ऑब्वियसली हा जरी तुम्हाला शेजवान चटणीची बॉटल दिसली तरी यामध्ये मधच आहे. सकाळी सकाळी मध आणि कोमट पाणी पित आहे मी आज. असं काही वेट लॉस म्हणून वगैरे नाही, बट जस्ट चहा किंवा दुसऱ्या गोष्टी अनहेल्दी काही करण्यापेक्षा किंवा ॲसिडिटी कमी होण्यासाठी वगैरे म्हणून मी हे घेते आहे. जसं की मी पूर्वी पण सांगितलं होतं, मी सकाळी उठल्यानंतर चहा अवॉइड करते. त्यानंतर मी वरती आलेली आहे आत्ता जस्ट फ्रेश सनराईज होत आहे मस्त आणि मी आता टेरेसवरतीच थोडंफार 15-20 मिनटासाठी वॉकिंग केलं आणि त्यानंतर प्राणायाम केला. आणि आत्ता वाजलेले आहेत 7:45. जवळपास अर्धा तास मी वॉक आणि प्राणायाम केला आणि त्यानंतर घरी गेली खाली. आल्या आल्या अगोदर मशीन ऑन केली. Hey everyone and welcome back to the new vlog. आणि I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आणि हा एक जस्ट रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. आणि बऱ्याच दिवसापासून विचार करत होती की एक माझा रुटीन लागू देत किंवा वर्कआउट स्टार्ट करायचा होता, थोडंसं मेडिटेशन पण करायचं होतं, बट खूप आळशीपणा आला होता किंवा एक खूप माझा रुटीनच बिघडलं होतं बऱ्याच दिवसापासून. 2-3 महिन्यापासून ट्राय करते की नाही, आपल्याला थोडंसं तरी वर्कआउट करावंच लागेल. सो बट नाही होत होतं. आज म्हटलं की नाही, आज कशाही हालतीमध्ये करायचंच आहे. तो वरती गेली आणि वरती थोडंसं फ्रेश वातावरण होतं, त्यामुळे तिथे मेडिटेशन केलं, थोडंफार वॉकिंग केलं आणि आता जस्ट मी खाली आली आहे. सो <clears throat> सकाळी सकाळी उठल्या उठल्या, जसं की मी तुम्हाला पूर्वी पण सांगितलेलं की मी चहा वगैरे हे घेण्यापेक्षा अवॉइड करते आणि जास्ती तर मी कोमट पाण्यामध्ये मध किंवा मग त्रिफळा चूर्ण किंवा असं काहीतरी अल्टरनेट काहीही ऑप्शन असू देत ते घेते. आणि जागरण बऱ्याच दिवसापासून काय होतं, लग्न होतं घरामध्ये, त्यामुळे त्याच्यानंतरही काही दिवस खूप जागरण होत होतं, त्यामुळे ॲसिडिटी प्रमाणाच्या बाहेर वाढलेली आहे. त्यासाठी पण म्हटलं की आता थोडंसं तरी चेंज पाहिजे रुटीनमध्ये.
त्यामुळे. सो आत्ता जस्ट माझा सगळं झालेलं आहे. आता मॉर्निंगची म्हणजे घरातली कामं आता आवरायची आहेत, त्यानंतर ऑफिस पण आहे, त्या अगोदर सगळी गोष्टी फटाफट करून घ्यायच्या आहेत. सो स्टे ट्यून आणि मी आज काय काय स्पेशल करणार आहे तेही तुमच्यासोबत मी नक्कीच शेअर करेन. सो ब्लॉग पूर्ण पहा. मी शक्य होईल तेवढ्या सगळी कामं ना सकाळीच करून घेते. काव्या आणि तिचे पप्पा गेल्यानंतर मला बराचसा वेळ, 1-2 तासाचा वेळ मिळतो, त्यामध्येच मी सगळं आवरण्याचा प्रयत्न करत असते. आणि आज मी 2-3 म्हणजे असं बऱ्याच दिवसापासून चाललं होतं की डस्टिंग झालं होतं खूप डब्यांवरती वगैरे. सो मी आज अर्धी डबे वगैरे घासून ठेवलेले आहेत. गॅसच्या वट्ट्यावरतीच छान मस्त ऊन येतं माझ्या, दुपारी 1 वाजेपर्यंत छान ऊन असतं, त्यामुळे मग तिथेच मी गॅसचा वट्टा क्लीन करून तिथेच डबे धुवून सुकायला ठेवलेले आहेत. म्हणजे 12च्या नंतर लंच ब्रेकमध्ये मी ते सामान वगैरे साफ करून छान भरून पण ठेवू शकते त्यामुळे. आणि <clears throat> त्यानंतर लगेचच देवपूजा वगैरे करून घेतली. सकाळी सकाळी जी पॉझिटिव्हिटी आणि एक छान पॉझिटिव्ह वातावरण जर घरात हवं असेल तर I think आपल्याला थोडंसं तरी स्पिरिच्युअल राहायला काय हरकत नाही आहे. आणि जसं की आता ब्रेकफास्टचा टाईम झालेला आहे आणि मी कालच सकाळी मटकी भिजत घातलेली होती आणि खूप छान अशी मोड आलेले आहेत, पाहू शकताय. खूप सोपं आहे मटकी. फक्त तुम्हाला सकाळी सकाळी जर तुम्ही उठता तेव्हा 8-9 वाजता मस्त पाण्यात टाका आणि पाण्यात टाकून झाल्याच्यानंतर रात्री झोपण्याच्या अगोदर एका अशा कॉटनच्या कपड्यामध्ये, कोरड्या कॉटनच्या कपड्यामध्ये हे बांधून ठेवा. त्याला मस्त मोड येतात आणि त्याला झाकून ठेवायचे मेन म्हणजे मी असं छान पॅक करून ठेवलेलं होतं, त्यामुळे तिला छान अशी मोड आलेली आहेत. आणि ब्रेकफास्टमध्ये शक्यतो हे अशाच गोष्टी खाल्ल्या तर त्या बऱ्या पडतात, कारण म्हणजे मग फुल पण म्हणजे फील होतं की बाबा पोट भरल्यासारखंही वाटतं आणि सारखं सारखं भूकही नाही लागत आणि पौष्टिक तर आहेच आहे, त्यामुळे ही मटकी आज
हे मी रात्रीच भिजत घातलेले जे मोड आलेली मटकी आहे ती घेतलेली आहे. आणि खूप काही टाकायचं नाही मला याच्यामध्ये मसाला, पण टाकते म्हणजे जसं की चाट मसाला आहे. आणि इथे मी कांदा वगैरे कट करून ठेवलेला आहे, तो कांदा आणि टोमॅटो फक्त हे ॲड करणार आहे, बाकी काहीही मला इथे ॲड करायचं नाही.
ह्याच मोड आलेल्या मटकीमध्ये फार काही न टाकता मी फक्त कट केलेला अर्धा टोमॅटो आणि अर्धा कांदा टाकलेला आहे. त्यामध्ये कोथिंबीर पण टाकलेलं आहे. तुमच्या जर आवडीनुसार तुम्हाला काही व्हेजिटेबल्स ॲड करायचे असेल तर तुम्ही करू शकता, बट फार काही मला इथे ॲड करायचं नव्हतं. एक फक्त टेस्टसाठी मी इथे लिंबू घेतलेला आहे आणि त्यानंतर मी चाट मसाला पण ॲड केला आणि थोडंसं चवीपुरतं मीठ पण ॲड केलं. हे सगळं एकत्र करून घेतलं आणि बस हाच माझा आजचा मॉर्निंगचा ब्रेकफास्ट झालेला आहे.
तर हा आहे माझा मॉर्निंगचा आजचा ब्रेकफास्ट. हेल्दी आहे आणि फुल फील येतो ॲक्च्युली खाल्ल्याच्या नंतर. मी दुपारी काव्या आल्यानंतरच तिच्यासोबत आम्ही दोघीजणी मिळून लंच करतो. सो सकाळचा जर ब्रेकफास्ट आपण हेवी केला तर त्यानंतर दिवसभर आपण काय खातो ह्याच्यापेक्षाही हे मॅटर करत नाही खरं तर. सो ती कधी लवकर येते, कधी उशिरा येते, त्यामुळे आम्हाला मग परत उशीर होतो. त्यामुळे मी प्रिफर करते की छान फुल मस्त ब्रेकफास्ट करायचा. मग ते चपाती भाजी असू देत, पोहे असू देत किंवा काय, पण आजचे हे जे आहे ते जास्ती आवड. सो इथे मी माझ्या मॉर्निंगचा ब्रेकफास्ट एन्जॉय करते आहे. सो हा होता माझा मॉर्निंग रुटीन आजचा. सो I hope तुम्हाला सगळ्यांना माझा मॉर्निंग रुटीन किंवा माझे ब्लॉग्स आवडत असतील आणि काही सजेशन असतील तर मला नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, लाईक करा आणि शेअर करा. चला, पुन्हा एका छानशा ब्लॉगमध्ये आपण परत भेटूयात. तोपर्यंत बाय बाय.